समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या प्राचीन रुद्र देवरान हनुमान मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला मंदिरावर आकर्षक रंगीबिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली. यामुळे मंदिर फुलून दिसले. या मंदिरात हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या मंदिरात हनुमानजीची भव्य आणि विक्राळ मूर्ती आहे, ज्याची स्थापना अंदाजे 400 ते 500 वर्षापूर्वी Samarth Ramdas Swami यांनी स्वतः केली असल्याची आख्यायिका आहे. मुंबई ते नागपूर लोहमार्गावर असलेल्या अकोला जिल्ह्यात मूर्तिजापूर शहरापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर गावाच्या वेशीवर जंगलीय भागात रुद्रदेवरण हनुमानाचे मंदिर आहे. देवरण मारुती मंदिर या नावाने हा परिसर ओळखला जातो. आज या हनुमानाची पूजा करायला शेकडो भाविक दर मंगळवारी आणि शनिवारी येतात. मूर्तिजापूर या गावाच्या वेशीवर हनुमानाची आक्राळ विक्राळ अशी भव्य दिव्य व तेजस्वी अशी रुद्रदेवरन मारुतीरायाची स्वयंभू मूर्ती असून त्याची स्थापना 400 ते 500 वर्षापूर्वी Samarth Ramdas Swami यांनी केली असल्याचा इतिहास आहे. तर Samarth Ramdas Swami यांनी हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली तेव्हापासून हनुमानाची ही भव्य मूर्ती या ठिकाणी विराजमान आहे.
काय सांगाल पांडेजी, या मंदिराची आख्यायिका काय, कशा प्रकारची आहे?
जय श्रीराम, जय हनुमान. मनोजम मारुतवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथमुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. प्रथमतः सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सध्या श्री महारुद्र मारुती संस्थान देवरण येथे आहोत. देवरण हे देवारण्य या शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे. पुरातन काळात या स्थानाला देवारण्य असे म्हटले जायचे आणि शास्त्रातसुद्धा या स्थानाचा उल्लेख आहे. इथं श्री हनुमंतांची असलेली मूर्ती ही शेणाने निर्माण केलेली आहे आणि ती स्वतः श्री Samarth Ramdas Swami यांनी निर्माण केलेली आहे. असं म्हटलं जातं की 400 वर्षापूर्वी श्री रामदास स्वामी इथं स्वतः वास्तव्यास होते व त्यांचं इथं गुरुकुल व व्यायामशाळा होती. स्वराज्य स्थापनेसाठी त्या काळात जी मोहीम सुरू होती त्या मोहिमेत रामदास स्वामींनी जो हातभार लावला ते अशा ठिकाणांवरून लावला. त्यांनी इथं श्री हनुमंताची शेणाची मूर्ती स्थापन केली, जी स्वयंसिद्ध व जागृत आहे. अनेक लोकांना इथं अनुभव आलेले आहे आणि रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. मी आपण सर्वांना नम्र विनंती करतो की उद्या 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 6 वाजता श्री हनुमान जन्मोत्सवासाठी सर्वांनी येथे उपस्थित राहावे.
का वार्षिक काय प्रोग्राम चालतात, कशा प्रकारचं नियोजन असते याचं?
इथे हनुमान जन्मोत्सवाच्या एक दिवसा अगोदरपासून अखंड रामायणाचा पाठ, सुंदरकांड व आरती मंडळाची आरती असा कार्यक्रम असतो. तसंच हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आरतीनंतर सकाळी लगेच 8:30 वाजता महाप्रसाद सुरू होतो. अंदाजे 10,000 भाविक इथे दरवर्षी हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने प्रसाद ग्रहण करतात.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.